नोकरी असो वा लग्न, चष्म्याची अडचण आता होऊ देऊ नका.
नंदादीप नेत्रालयात या आणि तुमच्या चष्म्यापासून मिळवा कायमची मुक्ती, कारण आता चष्मा घालवण्याची लासिक शस्त्रक्रिया फक्त 32,999 रुपयात.
शिवाय 5,000 रुपयांपर्यंतचे लासिक स्क्रीनिंग अगदी मोफत.
ऑफर मर्यादित कालावधीसाठी.
तर वाट कसली बघताय? आजच कॉल करा 92 2000 1000.
नंदादीप नेत्रालय, न्यू शाहूपुरी, kolhapur.
दृष्टी म्हणजे नंदादीप.
kolhapur महानगरपालिकेची प्रस्तावित हद्दवाढ, खऱ्या अर्थानं ह्या हद्दवाढीला ग्रामीण जनतेचा प्रचंड विरोध आहे. जी समाविष्ट 20 गाव आहेत, त्या 20 गावांनी आज कडकडीत असा बंद पाडून या हद्दवाढीच्या ज्या काय हालचाली चाललेल्या आहेत त्या हालचाली थांबवण्यासाठी, राज्य शासनाला ग्रामीण जनतेची ताकद दिसण्यासाठी आज 20 गावांच्या सर्व सरपंचांनी, ग्रामपंचायत सदस्यांनी, उपसरपंचांनी ही गावं बंद कडकडीत ठेवून आपल्या भावना व्यक्त करायचा प्रयत्न या ठिकाणी केलेला आहे आणि ग्रामीण जनतेनेही त्याला चांगला प्रतिसाद दिलेला आहे. या ठिकाणी आमची गावं 100% या ठिकाणी बंद आहेत. खऱ्या अर्थानं kolhapur महानगरपालिकेची हद्दवाढ करत असताना जे आमच्या विधानसभा मतदारसंघाचे प्रतिनिधित्व करणारे आमदार आहेत, त्या दोन्ही आमदारांनी आपली मतं अतिशय प्रखरपणे लोकप्रतिनिधींच्या समोर असेल किंवा त्यांच्या वरिष्ठांच्या समोर मांडलेली आहेत की ग्रामीण जनतेला विश्वासात घेतल्याशिवाय किंवा हद्दवाढीतील समाविष्ट असणारे 20 गावातील लोकांना विश्वासात घेतल्याशिवाय हद्दवाढीचा घाट तुम्ही घालू नका. परंतु काही लोकांना श्रेयवादासाठी किंवा आपलं पोस्टर त्या ठिकाणी लागण्यासाठी ज्यांचा ह्या हद्दवाढीतील गावाशी काहीही संबंध नाही अशी लोक ही हद्दवाढ करण्यासाठी अट्टहास करायला लागल्यात. हा अट्टहास त्यांचा कशासाठी चालला हे आम्हाला माहित नाही. जर त्यांना हद्दवाढ जर खरोखरच करायची असेल तर जे प्राधिकरण स्थापन केलेलं आहे महानगरपालिकाने या 42 गावांच्यासाठी, त्या प्राधिकरणासाठी सक्षम निधी आणा आणि डेव्हलपमेंट करा आणि डेव्हलपमेंट झाल्यानंतर आनंदानं स्वखुशीनं हे ग्रामीण जनता kolhapur महानगरपालिकेच्या हद्दीमध्ये यायला तयार होईल. यावेळी मागच ज्यावेळी हद्दवाढीच्या विषयी मीटिंग झाली त्यावेळी सहपालकमंत्री आदरणीय माधुरीताई मिसाळ यांनी अशी भावना व्यक्त केली की त्यांच्यासमोर हद्दवाढ जी कृती समिती आहे त्या हद्दवाढ कृती समितीच्या समोर त्यांनी सांगितलं की पुणे महानगरपालिकेची ज्यावेळी आम्ही हद्दवाढ केली त्यावेळी ती हद्दवाढ करत असताना अचानकपणे गावलेल्या लादलेल्या हद्दवाढीवर त्या गावांना सुविधा पुरवण्यासाठी पुरेसा निधी आता महानगरपालिकेकडे पुण्याच्या नाही. तर पुण्यासारख्या महानगरपालिकेची ही दयनीय अवस्था असेल तर kolhapur महानगरपालिकेकडे आमची जी 20 गावं आहेत त्या 20 गावातील सोयी सुविधा देण्यासाठी काय निधीची तरतूद केल्या, आमच्या टॅक्सेशन, आमच्या भविष्याच्या जमिनीवर ॲक्विएशन याच्याबद्दल कोणताही ठोस त्यांनी आमच्या समोर प्रश्न किंवा त्याचे बाजू न मांडता ही जर हद्दवाढ त्यांनी लादायचा प्रयत्न केला तर आम्ही 100% आमची म्हणजे ग्रामीण भागातील जनतेची सुद्धा ताकद या ठिकाणी 100% दाखवणार. आणि लोकप्रतिनिधींना जर वाटत असेल की ग्रामपंचायत सदस्य आणि सरपंचांच्या मध्ये काय ताकद असत्या, पण आम्ही सुद्धा 20-20 हजार लोकसंख्येच्या, 30-30 हजार लोकसंख्येच्या गावांचं प्रतिनिधित्व करणारी मंडळी आहे. आम्ही 5-6 गावचे सरपंच झालो तर एक विधानसभा होते आमचे, तर आमची जर ताकद प्रचंड आहे. आम्ही जर अशा पद्धतीनं लादायचा जर त्यांनी प्रयत्न केला तर ती आम्ही 100% या ठिकाणी त्यांची हद्दवाढ मोडून काढायचा प्रयत्न करणार.
आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुका आहेत, पालिका निवडणुका आहेत, या संदर्भात जे हद्दवाढ समर्थनात जे कृती समिती आहे तिने म्हणले निवडणूक हद्दवाढ झाल्याशिवाय कोणत्या निवडणुका घेऊ दिल्या जाणार नाहीत, असा त्यांनी सरळ सरळ इशारा दिलेला आहे. काय सांगाल याबद्दल?
आता ही जी हद्दवाढ समर्थनार्थ कृती समिती आहे, त्या कृती समर्थन जी समिती आहे त्या समिती आणि kolhapur भागातील जी जनता आहे त्यांना समोर समोर उभा केलं पाहिजे. कारण कोल्हापुरातली जनताच म्हणते की आम्हाला प्राथमिक सुविधा द्या, भौतिक सुविधा द्या. मग हा हट्ट का करायला लागले ती समर्थनार्थ जी काही समिती आहे ती? आता ह्या कायद्याच्या गोष्टी आहेत, बहिष्कार म्हणजे की बाबा निवडणुका होऊ देणार नाही, परंतु लोकशाहीमध्ये काय घटनेमध्ये ज्या मूलभूत तत्वांना या निवडणुका शासनाला कराव्या लागणार आहे त्या होणारच आहेत. त्या जर कोणी असं म्हणलं की आम्ही निवडणुका होऊ देणार नाही, थांबवलं, त्या प्रक्रिया 100% शासनाला आणि कायद्याला पूर्ण कराव्या लागतील. त्यामुळे आता अधिसूचना निघालेली आहे, म्हणजे अधिसूचना कशाची निघालेली आहे की प्रारूप निवडणुकीची, महानगरपालिकेचा आणि जिल्हा परिषदच्या निवडणुकांचा आराखडा तयार करण्यासाठी सूचना खाली आलेल्या आहेत. तर ह्या सूचना किंवा याचा जर अधिसूचना डिक्लेअर झालेल्या असेल तर कायद्याचं उल्लंघन करून त्यांना काय करता येणार नाही असं आमचं मत आहे. आणि जर त्यांनी काय यातनं केलं तर आम्ही न्यायालयीन लढाई 100% उच्च न्यायालय, सर्वोच्च न्यायालयात या बाबतीत दाद मागणार.